धोंडीभाऊ शेठ पिंगट खर तर माझा जीवाभावाचा मित्र, गेल्या अनेक वक्त्याने या ठिकाणी त्यांच्या संदर्भात बरीचशी माहिती दिली आहे. परंतु धोंडीभाऊ शेठ जर म्हटलं तर बेलेच्या बैल बाजारातला एक हत्ती, बेलेच्या बाजारातला एक हत्ती म्हणून त्याची ओळख. ग्रामीण भागातला माणूस जर इथं बैल घेण्यासाठी आला, त्याच्यावर जर एखाद्या व्यापाऱ्याकडून अन्याय झाला, धोंडीभाऊ शेठ नुसता असा उभा राहिला हत्तीसारखा तरी कोणी पैसे बुडवत नव्हता आणि बैल उचलीत नव्हता. अशा प्रकारचा हे धोंडीभाऊ पिंगटने आमची मैत्री गेल्या अनेक वर्षापासून बेले बाजारामधून ठाणे जिल्ह्यामध्ये मी बैल न्यायचो, पन्नास पन्नास बैल मी मुरबाड तालुक्यामध्ये, मुरबाड तालुक्यामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये आपली लोक जर शेतकरी बैल घेऊन गेली तर डोंबिवली कल्याणची लोक तिथं परण्या लावायची, चाकूनी कासरा कापून बैल चोरून न्यायची. पण खरंच धोंडीभाऊ शेठ आणि आम्ही त्या ठिकाणी मैत्री केली. मला मी स्वतः त्या ठिकाणी बैल खरेदी करायचो, धोंडीभाऊ शेठून मी बैल न्यायचो, म्हणजे माझ्याकडे पैसे नाही, वादळ तुम्हाला जेवढी बैल तेवढी घेऊन जा आणि बैल खपल्यावर पैसे आणून द्या. अशा प्रकारचा हा मित्र, व्यवसायातला मित्र. आणि म्हणून मी खरं तर त्यांचं त्यांना हत्तीची उपमा दिली. खरोखर हत्तीसारखा माणूस, कमी बोलायला आणि जास्ती काम करणारा, राजकारणामध्ये ताकदीचा नेता, आणि म्हणून पक्षावर सुद्धा प्रेम करणारा हा माणूस. मी खरं तर राजकारणात सुद्धा धोंडीभाऊ शेट्टी आम्ही आदरणीय वल्लभशेठ बेनके कैलास यांच्याबरोबर काम केलं. मला ज्या टायमाला मी जिल्हा परिषद अध्यक्ष झालो त्या टायमाला मला थोडीशी अडचण यायची तिकीटला, पण धोंडीभाऊ शेट्टी सांगितलं वल्लभ शेठला, म्हणजे शेठ हा ताकदीचा माणूस आहे आदिवासी भागातला, तुमच्या पुढं पुढं करणारी माणसं बाजूला ठेवा आणि देवरामला तिकीट द्या, हे सांगणार धोंडीभाऊ शेठ. आणि म्हणून आज या ठिकाणी खरं तर प्रामुख्याने आदरणीय या तालुक्याचं भूषण आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांच्या काळामध्ये आम्ही कार्यकर्ते म्हणून त्या टायमाला काम केलं. त्या टायमाला खरोखर आम्ही आणि बेल्याचा धोंडीभाऊ आणि मावळातलं वादळ, आम्ही दोघं जर एकत्र आलो, वादळ कधी येतं म्हणायचं मला ते, वादळ कधी येतं म्हणायचं धोंडीभाऊ. अरे कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला का वादळ आला, हे नाव खरं तर धोंडीभाऊ शेट्टी माझं ठेवलं होतं त्या काळापासून. आता इथं दोन चार जिल्ह्यातली माणसं आहेत, हे सगळं मैत्रीचा संबंध आहे. एवढी पब्लिक हे खरं तर गिरणी दुखत नव्हतं तरी जुन्नर तालुक्यामध्ये एक सर्वसामान्य माणसाची दसक्रिया, एवढी माणसं जोडणं हे काही सोपं नाही.
पैसे कोणी कमी, पद कोणी मिळेल, पण माणसं मिळवणं हे धोंडीभाऊ शेटकून शिकण्यासारखं होतं. आणि तो माझा मित्र खरं तर आज तुम्हाला आम्हाला सर्वांना सोडून तिकडे प्रचंड अशी गर्दी आहे. आज आपण पाहताय तालुक्यात तर काय, परंतु जिल्ह्यामध्ये सुद्धा एवढा जनसंख्या नाहीये. अशा प्रकारचा धोंडीभाऊ शेटना केलेली कामगिरी, त्यांचं प्रेम, जोडलेली माणसं राजकारणामध्ये अनेक किस्से. ज्या ज्या वेळेला आम्ही बेनके साहेबांकडं ताकद लावायचो, बेल्यावरून इकडून आल्या आणि मावळातून आल्यानंतर ते बेनके साहेबांना फक्त एकच माणूस जुन्नर तालुक्यामध्ये सांगणारा, साहेब हे चुकीचं आहे आणि तुम्ही नेत्यांच्या पुढे पुढे करणारी माणसं जर बाजूला ठेवली तर नेता मोठा होतो. हे सुद्धा बेनके साहेबांना सांगणारा धोंडीभाऊ शेठ पिंगट. आणि म्हणून नेत्यांनीच आदर्श घ्यावा. निश्चितपणे सर्वसामान्य माणसाची ताकद काय असते. मी थोडासा मागच्या वेळेला एक दोन वेळा मी पक्ष सोडला, धोंडीभाऊ शेठ मला माहिती नाही सोडली त्यांनी माझी, मला मिठी मारायची बेलेच्या बाजारानंतर. पण मी मला म्हणायचंय, वादळ तुम्ही तुमची ताकद प्रत्येकाला दाखवून देता, पक्ष कोणता असू द्या. आणि ही आमची मैत्री, ते सुद्धा म्हणायचंय रगीलपणाशिवाय राजकारण नाही, रगीलपणाशिवाय राजकारण हे धोंडीभाऊचे हे शब्द हे घेऊन मी करता ग्रामीण भागामध्ये ताकदीने राजकारण करतोय सर्वसामान्य माणसामध्ये. जसं धोंडीभाऊ पिंगट त्या बेले परिसरामध्ये निवडणूक कोणती असू द्या, पण धोंडीभाऊ पिंगट ठरवलं ना बारी होणार. तसं मी त्यांचा आदर्श घेऊन पश्चिम भागामध्ये चांगल्या प्रकारचं काम करतोय. धोंडीबाच्या जाण्याने जे दुःख पिंगट कुटुंब झाले, या कुटुंबामध्ये आमच्या संपूर्ण पश्चिम भागातले सर्व सरपंच माझ्याबरोबर आले, सर्व कार्यकर्ते, सर्व पश्चिम भागाच्या वतीनं ह्या माझ्या लाडक्या मित्राला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. ओम शांती, ओम शांती.